हनुमानजी वर्णन करतात.
विद्या विद्या शक्ती परा त्या दोन्ही काढिले मुक्ता फळ.
वा.
तेच श्रीरामाचे गळा मुक्ता फळ शोभंत.
काय वर्णन चाललेलं आहे. सीतामाया एकली एक ऐकत. हा, हे असलं जर ऐकायचं म्हटलं का नाही, जरा जडच जात बाबा. हे बेटाडाच्या उठाडाच्या राऊत ह्याच्यात घुसलंय. हा, जरा मोकळ्या रानात म्हटलं की हा, शेपटाला चावचाऊ मग. हा बाबा, हे प्रसंग असा आहे, विद्या आणि अविद्या. हो, विद्येचं सुद्धा पडळ असतं. पडळ म्हणजे पडदा. अविद्येला सुद्धा भगवंत कळत नाही. अज्ञान चालत नाही. ज्ञान असणं गरजेचं आहे. बरोबर आहे का नाही? ज्ञान असणं आवश्यक आहे. ज्ञानाचा दिवाण घरोघरी लावा. ज्ञान पाहिजे, पण ज्ञान गिळोनी गावा गोविंदू गा. हा, गिळोनिया ज्ञान अज्ञान आणि झाला सावधान श्रीरामे. हा, हनुमंतराय कसे झाले होते? अज्ञान बी गिळलं आणि ज्ञानही गिळलं आणि झाले सावधान. कोणाच्या कारणानं? रामाच्या कारणानं. हा, माझ्याकडे काही नाही देवा, सगळं ज्ञान असेल अज्ञान असेल हे तुमचं आहे. म्हणून एक आहे, ज्ञानाने सगुण ओस केले. बरं का? ज्ञानी लोक लईच असणारी प्रगती आहे, विज्ञान प्रगती पथावर आहे. अध्यात्माची त्यांना जोड आहे म्हणून विज्ञान प्रगती पथावर आहे. हो, आमचं असणार या ठिकाणी शिदोरी आहे. तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलास. आमची गीता, आमचं भागवत, आमचं पुराण अमेरिकेच्या शास्त्रज्ञांना वाचावं, त्यांना त्याच्यावरती स्टडी करावी. हो, आणि त्यांना असणार पण आमचं उशाला घेऊन आम्ही बरं का कामी दैवाच्या परिवरी असलं झालंय आमचं.
वा वा.
म्हणून हे काय महाराज, अरे आपल्या जवळ आहे ना ते, पण त्याला उखडणं पाहणं हे असणार आवश्यक आहे. म्हणून हनुमंतरायाच्या बाबतीमध्ये चिंतन चाललेलं आहे. हा, म्हणून माऊली ज्ञानोबा म्हणतात, नवल अहंकाराची गोटी विशेष नव्या ज्ञानाचे पाटे आणि सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवे. हे काय तुमच्यासारखं आम्हाला जमत आहे, हे काय तुमचा दादा आहे वगैरे, तुम्ही आपलं हे करत जा, आमची ड्युटी आमचं. अरे बाबा, एवढे तुम्ही असणारे पदावर तयार आहेत, एवढं ज्ञान तुमच्याकडे आहे. आणि कुठं मग देव माणसासारखा बोलतो काय, माणसासारखा वावरतो काय, माणसाचा असतो काय, ते गाव तर असा धरतो काय? हे कोणी म्हणतंय? ज्ञानी म्हणते. अज्ञानी म्हणणं हा भाग वेगळा आहे. म्हणून हो, विद्या अविद्या शक्ती पडळा. हे पडदा जर बाजूला काढायचा का नाही, हा, आपल्या डोळ्यावर पडदा आला, आमच्याकडे मोहम्मदवाडीला जाते.
होय, ऑपरेशनला गाड्याच्या गाड्या करून मग मजवाडीला नेते. आणि मग ते पडदा जो आहे ना, अरे बाबा कृष्णांजन एक वेळा डोळा खालीचा आढळ, तिमिर दुःख गेले फिटले भ्रांती पडळ. भ्रांती, मी, माझं, ज्ञान, अज्ञान हे सगळं जे आहे का नाही, एक तर याचा असणारा पडदा आहे आणि तो पडदा बाजूला झाल्याशिवाय निखळ चैतन्य कधी कळू शकत नाही. आणि ते हनुमंतरायाकडे नाही, म्हणून ज्यांना देव कळला, ज्यांना देव अनुभवला, आणि तेच, नाहीतर आमच्या अंगात आलं म्हणायला. वाचा.
ओंकार तोची कंबुकंठ ते थोडी वेदावा ती वाटय. गरजती विधी वादे उद्भट होती प्रगट दिकाडी.
काय वर्णन चाललेलं आहे भगवंताचा कंठ आणि कंठापर्यंत वर्णन आलेलं आहे. ओंकार तोची कंबू कंठ, आकार, मकार, उकार, अर्ध मात्रका ओंकार. हा. आणि म्हणून हो, हे ओंकार असणारा शंखाकृती कंठ भगवंताचा आहे. बरं का? हो.